नमस्कार. गेले दोन वर्ष आले आपण ऑनलाईनच्या माध्यमातून सामूहिक shreesukta उपासना करतो आहे. जेव्हा आपण सामूहिक shreesukta उपासना करतो, सगळ्यांची एनर्जी एका वेळेला अशी निर्माण होते. आपण आपल्या घरी राहून ही उपासना करायची आहे. एक नियम आहे की रात्री पावणे बारा वाजता आपल्याला छान फ्रेश होऊन देवीपुढे बसायचं आणि श्रीसुक्ताची सोळा आवर्तनं आपल्याला म्हणायची आहेत. श्रीसूक्त संस्कृतमध्ये म्हणता येत नसेल किंवा उच्चार जमत नसतील तर मग आपण जे मराठीमध्ये आहे ते म्हणू शकता. अगदी अर्थ देखील म्हटला तरी चालेल. स्वामी समर्थांचं जे केंद्रातलं पुस्तक आहे त्याच्यामध्ये आपल्याला श्रीसुक्ताचं मराठी अनुवाद किंवा मराठी भाषांतर त्याच्यामध्ये आलेलं आहे, ते देखील तुम्ही म्हणू शकता. आणि रात फक्त रात्री नव्हे तर दिवसभरात तुम्हाला ज्या ज्या वेळेला वेळ मिळणार आहे त्या त्या वेळेला तुम्ही श्रीसूक्त म्हणालात तर तुम्ही किती म्हणालेला आहात ते लिहायचं आहे आणि तुम्हाला एक व्हॉट्सॲप नंबर दिला जाईल, त्याच्यावरती तुम्ही पाठवायचं आहे किंवा गुगल फॉर्म त्यावेळेला दिला जाईल, त्याच्यावर तुम्ही लिहून पाठवायचं आहे की तुमची टोटल आवर्तनं किती झाली. तर याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जर देवीची प्रार्थना केली, देवीचं आवाहन केलं आणि सगळ्यांना सुखी राहू दे, आपल्या कुटुंबाला सुखी राहू दे, सर्व समाजाला सुखी राहू दे अशी प्रार्थना आपण जर केली तर निश्चितपणे आपण देखील ह्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो, काहीतरी शुभेच्छा आपण प्रकट करतो असं होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला रात्री पावणे बारा वाजता जमणार नाही आहे तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही म्हणू शकता. फक्त एका बैठकीमध्ये म्हणायचं आहे आणि सोळा वेळेला म्हणायचं आहे. दुपारी जमलं दुपारी करा, सकाळी जमलं सकाळी करा. जी लोकं परदेशामध्ये राहतात त्या लोकांनी दिवसभरामध्ये कधीही म्हणा आणि नऊ दिवस आपल्याला हे श्रीसूक्त म्हणायचं आहे. जर नाही जमलं सोळा वेळेला तर एकदा तरी म्हणा, पण रात्री पावणे बारा वाजता ज्यावेळेला आपण श्रीसूक्त म्हणतो तेव्हा काय एनर्जी क्रिएट होते हे तुम्ही स्वतः ऑब्झर्व करू शकाल. खूप छान वाटतं. मी देखील तुमच्याबरोबर करणार आहे. आपल्या आपल्या घरी बसून आपल्याला ही साधना करायची आहे. तर या साधनेच्या माध्यमातून नवरात्रीमध्ये आपण देवीचा पूर्ण कृपा आशीर्वाद धारण करणार आहोत. देवीला प्रार्थना करणार आहोत की जसा आमच्या पूर्वजांचा सांभाळ केला, आमचा सांभाळ केला, तर पुढच्या पिढ्यांचाही सांभाळ कर, सर्वांना सुख दे, सर्व समाजाला सन्मार्ग दाखव आणि तुझा कृपा आशीर्वाद सदैव आमच्यावरती राहू दे. तर अशा प्रकारे आपल्याला सामूहिक श्रीसूक्त पठन साधना करायची आहे. याच्या माध्यमातून आपण आपला उद्धार करणार आहोत. आपल्या कुळदेवीला, ग्रामदेवतेला, महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वतीला आपण प्रसन्न करून घेणार आहोत. खरं तर नवरात्रीचं जेव्हा दिवस येतात तेव्हा एक वेगळा आनंद मनामध्ये असतो, कारण की खूप व्यापक अर्थ भरलेला आहे. अनेक घरांमध्ये घटस्थापन केले जातात, त्या घटामागे देखील खूप अर्थ भरलेला आहे.
तर पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना याविषयी थोडक्यात पाहणार आहोत. मग आपले जे काही रेग्युलर व्हिडिओ आहेत ते आपले सुरू होणार आहेत. पण गेल्या वर्षी या नवरात्रीमध्ये जी आपण सामूहिक साधना केली आणि देवीनी आपली प्रगती उत्तरोत्तर केली आणि आपली एवढी मोठी एक सबस्क्रायबरची फॅमिली निर्माण झाली, तर यावेळेला आपण अजून छान करूया, मस्त करूया आणि आपण देवीला, कुळदेवीला प्रसन्न करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्याबरोबर अजून कोणाला ही साधना करायची असेल तर मी सांगेल की जास्तीत जास्त व्हिडिओज आहे तो शेअर करा, अनेकांपर्यंत पाठवा. कारण की जेवढं देवीचं आपण नामस्मरण करू, जेवढा म्हणून आपण सर्व मिळून करू, तेवढं त्याचं फळ जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असतं. त्यासाठी ही साधना सर्वांनी करायची आहे. दिनांक चार ते सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आपण shreesukta साधना याविषयी तीन दिवस झूमवरती सेशन घेणार आहोत. तर त्याचं जवळपास बुकिंग झालेलं आहे. तर तुम्ही जे काही सहकार्य केलं त्याबद्दल खरंच धन्यवाद. तर असंच सहकार्य करत राहा आणि आपल्या सर्वांवरती देवीचा, देवाचा कृपा आशीर्वाद सदैव राहो. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि आपण आनंदाने नवदुर्गेचं, दुर्गा मातेचं स्वागत करूया. बोल अंबे माते की जय. धन्यवाद.